नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवार यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर, अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. पक्षासाठी रात्रंदिवस झटणारा कार्यकर्ता अचानक निघून गेला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस, आक्रमक व धडाकाबाज नेतृत्व व उरणचे सुपुत्र प्रशांत पाटील यांचे नुकतेच निधन झाले. त्यांच्या निधनानंतर शरद पवारांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांच्या निधनावर शरद पवारांनी मोठे दुःख व्यक्त केले. प्रशांत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रामाणिक व एकनिष्ठ कार्यकर्ते होते. पक्षाला तळागाळात पोहोचवण्याचे त्यांनी काम केले. पक्षांसाठी रात्रदिवस झटणारा कार्यकर्ता पक्षातून अचानक निघून गेला, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्यांना अत्यंत दुःख झालेलं आहे. त्याचप्रमाणे
त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली मी अर्पण करतो.